नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर लाईक आणि सबस्क्राईब करा. मोर्चामध्ये काय झालं पहा. पेन्शन ग्रॅज्युएटीबाबत मोठा निर्णय.
अभिभाषण उत्तर देत आहात आणि आपण त्याच्यामध्ये लाडकी बहीण आणि या सगळ्या गोष्टीचा उल्लेख केलेला आहात. मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदय, आपण या समग्र शिक्षण योजनेअंतर्गतल्या याच्यामध्ये काही लोकांना रेग्युलर केलं आणि काही लोकांना आपण त्याच्यात रेग्युलर केलेलं नाही. हे रेग्युलर करण्याच्या बाबतची भूमिका आहे. एकाला एक वेगळा नाही आणि त्याच याच्यामधल्या दुसऱ्याला दुसरा नाही असं करता येणार नाही. अंगणवाडी शिक्षिका आणि मदतनीसच्या बाबत सुद्धा आपली भूमिका आपण स्पष्ट केलेली होती, पण अजूनपर्यंत घोषणा केलेली आहे पण त्याची अंमलबजावणी झालेली नाही. आणि मला आपल्याला नम्र विनंती आहे की ते आंदोलन तिथं चाललेलं आहे, उन्हाचा कडाका वाढत चाललेला आहे, काही घटना होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे आणि ते आंदोलन त्यांच्या मागण्या मान्य करून ते आंदोलन सोडवलं गेलं पाहिजे, एवढीच माझी आपल्याला या पॉईंट ऑफ प्रिपरेशनच्या माध्यमातून.
माननीय नानाभाऊंनी जो विषय या ठिकाणी निदर्शनास आणून दिलेला आहे, संबंधित मंत्र्यांना सांगण्यात येईल, त्यांच्या शिष्टमंडळाशी चर्चा करून त्यांच्या काय मागण्या आहेत त्या समजून कशा सोडवता येतील याकरता पुढाकार घ्यायला संबंधित मंत्री त्याच्यामध्ये लक्ष
धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.